आज आपण पाहूयात लहान भुकेसाठी 1 किलो प्रमाणात मुरमुरा चिवडा. तुम्ही बनवून ठेवा, कधीही आपल्याला हा सर्व करता येतो. रेसिपी सुरू करूयात. अर्धा किलोचे 2 पॅकेट म्हणजेच 1 किलो मुरमुरे मी इथे घेतले आहे. सर्वात पहिले हे आपल्याला छान प्रकारे चाळून घ्यायचे आहेत. मुरमुरे चाळून एका टपामध्ये घातले आहे. ह्याच्यामध्येच आपण चिवडा बनवणार आहोत. चिवडा बनवण्यासाठी काय काय तयारी केली आहे पाहूयात. तर पहा, इथे मी रामबंधूचा चिवडा मसाला घेतला आहे. हा 1 किलोसाठी येतो. एका प्लेटमध्ये अंदाजानुसार इथे मी हळद काढून घेत आहे. त्याच प्लेटमध्ये मी अंदाजानुसार लाल मिरची पावडरही काढून घेत आहे. सेम प्लेटमध्ये मी रामबंधू मसालाही काढणार आहे अंदाजानुसार, आपल्याला जेवढा ह्यामध्ये टाकायचा आहे तेवढा, जेणेकरून आपल्याला हे चिवडा बनवताना डायरेक्ट त्यामध्ये घालता येईल. ही झाली मसाल्याची तयारी. आता आपण साहित्य अजून पाहूयात काय लागणार आहे. इथे आपल्याला लागणार आहे 1 वाटी शेंगदाणे, खोबरे मी कापून घेतले आहे अंदाजानुसार आणि डाळ्या घेतल्या आहे आवडीनुसार आणि कढीपत्ता घेतला आहे भरपूर. चिवडा बनवताना लागणारे मीठही आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. यामध्ये मी चिवडा बनवताना घालणार आहे मक्याचा चिवडा. हा माझ्याकडे पॅकेट होता, तर मी हा चिवडा तळून घेणार आहे पहिले. तर आपण पहिले मक्याचा चिवडा तेल गरम करून ह्यामध्ये तळून घेऊ. मुरमुरा चिवड्यामध्ये हा चिवडा टाकला की ह्याची चव वेगळीच लागते, त्यामुळे ह्यामध्ये मी मक्याचा चिवडा घालत आहे. आपल्याला गॅस हा अगदी बारीक ह्याच्यावर करायचा आहे, जेणेकरून चिवडा हा जळणार नाही. तर आपण जे मुरमुरे चाळून घेतले होते त्यामध्येच हा चिवडा घालून घेणार आहोत. घेतलेला मक्याचा चिवडा तळून ह्यामध्ये घालून घेतला आहे. त्याच तेलामध्ये आता आपण गॅस बारीक करून एक एक साहित्य तळून घेणार आहोत. पहिले आपण खोबरे तळून घेऊयात. अगदी मंद गॅसवर आपल्याला ब्राऊन अशा रंगामध्ये हे खोबरे तळून घ्यायचे आहे. खोबरे पहा छान तळले गेले आहे. हे खोबरे आपण डायरेक्टली टपामध्ये काढून घेणार आहोत. सेम तेलामध्ये आपण डाळ्या तळून घेणार आहोत. तर हे लक्षात ठेवा, इथे आपल्याला गॅस हा अगदी मंद करायचा आहे, जेणेकरून टाकलेले सर्व मटेरियल हे जळणार नाही. डाळ्याही ह्या टपामध्ये लगेच काढून घेऊयात. आता आपण ह्यामध्ये 1 वाटी आपण जे शेंगदाणे घेतले होते ते तळून घेणार आहोत. शेंगदाणेही छान कुरकुरीत झाले की आपण टपामध्ये काढून घेऊयात. टपामध्ये छान सुटसुटीत चिवडा हा हलवता येतो, त्यामुळे ते टप वापरला आहे. तेलामध्ये आता आपण भरपूर असा कढीपत्ता तळून घेऊयात. कढीपत्ताही छान कुरकुरीत झाला की आपण लगेच काढून घेणार आहोत. फक्त सेकंदाचा टाईम लागतो कढीपत्ता तळण्यासाठी. कढीपत्ता आता टपामध्ये काढून घेऊयात. सर्वात महत्त्वाचे इथे हेच आहे की आपला जे तेल आहे ते छान तापलेले आहे, त्यामुळे गॅस हा तुम्हाला मंद आचेवरच ठेवायचा आहे. गॅस हा अगदी बारीक असा ठेवून लागणारी जिरे मोहरी आपण तेलामध्ये टाकूया. जिरे मोहरी छान तडतडली आहे. आता गॅस आपल्याला हा बंद करायचा आहे.
गॅस बंद केल्यावर आपण एका प्लेटमध्ये जे मसाले घेतले होते ते तेलामध्ये टाकून घेऊयात. इथे लक्षात ठेवा, गॅस हा आपल्याला बंदच करायचा आहे, जेणेकरून हे मसाले जळणार नाही. मीठही आपण ह्यामध्ये घालून घेऊया. छान प्रकारे सर्व हलवून घ्यायचं आहे. तेल हे आपण इथे अंदाजानुसार घेणार आहोत. कमी जर तुम्हाला पडले तर तुम्ही कढईमध्ये अजून ओतून घ्या. सर्व आपण जो मसाला आहे तो टपामध्ये घालून घेऊया. लगेचच मी ह्यामध्ये घालणार आहे आवडीनुसार पिठी साखर. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता किंवा कमी प्रमाणातही वापरू शकता. मसाला ह्यामध्ये घातल्यानंतर लगेचच आपण हे सर्व छान प्रकारे एकजीव करून घेणार आहोत. उलटणीच्या साहाय्याने तुम्ही हे एकजीव करा, कारण मसाला गरम असल्यामुळे हे हाताला भाजू शकते. त्यामुळे पहिले तुम्ही उलटणीच्या साहाय्यानेच हे सर्व मिक्स करून घ्या. त्यानंतर तुम्ही ह्यामध्ये स्वच्छ हात धुवून हाताचाही वापर करू शकता. हाताने हे छान प्रकारे एकजीव होते, सर्व छान प्रकारे मिक्स होते. तर फ्रेंड्स पहा, इथे आपला 1 किलोचा नाही म्हणता येत, ह्यामध्ये मटेरियल बरेच पडलेलं आहे. जवळजवळ 1.25 ते 1.5 किलोचा चिवडा तयार आहे. लहान भुकेसाठी तुम्ही हे खाऊ शकता, मुलांनाही देऊ शकता. खूप छान ऑप्शन आहे. अगदी साधी सुधी रेसिपी तुम्हाला कशी वाटली फ्रेंड्स, नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.